शेतकरी व सामान्यांच्या हितासाठी तालुक्यात 92 PKPS संघांना 17 कोटीचा निधी दिला. आमदार प्रकाश हुक्केरी यांची माहिती. रामपूर येथे महालक्ष्मी PKPS संघाचे नूतन इमारतीत स्थलांतर. चिकोडी तालुक्यात एकूण 152 प्राथमिक कृषी पत्तीन ग्रामीण विविध उद्देशीय संस्था आहेत. यापैकी 92 PKPS संघांना आम्ही 17 कोटीचा निधी दिला. आज नव्या इमारतीत शुभारंभ होत असलेल्या रामपूर महालक्ष्मी PKPSलाही 20 लाख रुपयाचा निधी दिला आहे. आतापर्यंत कोणीही PKPS सोसायटींच्या विकासाचा विचार केला नाही. मात्र मी स्वतः IRDF अंतर्गत 92 सोसायटींना 17 कोटीचा निधी दिला. या भागातील सर्व सोसायट्यांचा विकास व्हावा, त्यांना स्वतंत्र इमारत असाव्यात, शेतकऱ्यांना वितरण करण्यात येणाऱ्या रेशन धान्यासह खते ठेवण्यासाठी गोदामे असावीत व यातून शेतकरी व सर्वसामान्यांचा विकास व्हावा, या सार्वजनिक विकासाच्या उद्देशाने आपण निधी दिला. सदरची माहिती आम्ही वृत्तपत्रातही दिली असून तालुक्यातील 92 PKPS सोसायटींना 17 कोटीचा निधी देऊन त्यांचा विकास करून एक इतिहास निर्माण केला आहे, असे उद्गार विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुक्केरी यांनी केले. ते रामपूर तालुका चिकोडी येथील श्री महालक्ष्मी विविध उद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी संघाची सोसायटीच्या नूतन इमारतीच्या स्थलांतर कार्यक्रम प्रसंगी प्रमुख उद्घाटक म्हणून बोलत असताना मार्गदर्शन केले. तत्पूर्वी चिकोडी सदलगा क्षेत्राचे आमदार गणेश हुक्केरी व विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या प्रयत्नाने मंजूर निधीतून बांधलेल्या नव्या इमारतीत श्री महालक्ष्मी PKP सोसायटीचे निप्पाणी समाधी मठाचे श्री प्राणलिंग महास्वामीजी, आमदार प्रकाश हुक्केरी, पट्टणकुडीचे माजी ग्रामपंचायत अध्यक्ष विद्याधर कागे यांच्या हस्ते फीत सोडून स्थलांतर करण्यात आले. आमदार प्रकाश हुक्केरी पुढे म्हणाले, या भागातील शेतकऱ्यांचा विकास व्हावा यासाठी आतापर्यंत प्रत्येक गावात शेतीला पाणी पुरवठा योजना मंजूर केली आहेत. कॅनॉलच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांच्या नदीचे पाणी मिळाले नाही त्यांना कॅनॉलमार्फत पाणीपुरवठा केला आहे. यामुळे विहिरी आणि कूपनलिकेचे पाणी पातळी वाढली आहे. शेतकऱ्यांचा विकास होऊन या भागाचा विकास व्हावा यासाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. मंदिराचा जीर्णोद्धार, सुसज्जित रस्ते, पिण्याच्या पाण्याची योजना व आता तब्बल 92 प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाच्या विकासासाठी तब्बल 17 कोटी रुपयाचा निधी आणून विकास साधलेला आहे. गेल्या महिन्यात आपले तब्येत बिघडले होते, पण आता जवळजवळ 80 ते 85% आम्ही बरे झालो असून यापुढील काळातही या भागाच्या विकासासाठी आपण कार्यरत राहू, असे सांगितले. याप्रसंगी श्री प्राणलिंग स्वामीजी म्हणाले, एकमेव आमदार प्रकाश हुक्केरी यांनी तालुक्यातील सर्व PKPS संघांना विकास केला आहे. केवळ रामपूर गावच नव्हे तर क्षेत्रातील सर्व भागात रस्ते, मंदिरे, पिण्याची पाण्याची व्यवस्था, शेतीला पाण्याची योजना राबवून मूलभूत विकास साधला आहे.
विकासाभिमुख लोकप्रतिनिधी अशी जनमानसात आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांची प्रतिमा असल्याने प्रसंगोद्गार काढून मठाच्या विकासासाठी आमदार हुक्केरींनी 1 कोटी 16 लाखाचा निधी दिले असल्याचे सांगितले. यावेळी महालक्ष्मी PKP सोसायटीचे आमदार प्रकाश हुक्केरी, श्री प्राणलिंग स्वामीजी, खडकलाट ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे, पट्टणकुडीचे विद्याधर कागे, पंचभूमी योजना समिती तालुका अध्यक्ष रमेश पाटील, सुकुमार डिगरे, मनुचवाडीचे किरण खोत, चिखलवाडचे बाबा पाटील, श्रीनिवास पाटील यांचा सोसायटीचे अध्यक्ष कुमार जाधव, संचालक अण्णासाहेब लोहार, अण्णासाहेब तांदळे, सचिन पवार, सूरज कुंभार व इतर संचालकांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पहार अर्पण करून सत्कार करण्यात आले. सोसायटीच्या स्थलांतर कार्यक्रमानिमित्त नव्या इमारतीत सोसायटीचे अध्यक्ष कुमार जाधव व रंजना जाधव दाम्पत्यांच्या हस्ते होम हवन पूजा करून प्राणलिंग स्वामीजींची पादपूजा करण्यात आली. या कार्यक्रमास हाल शुगरचे संचालक रामगोंडा पाटील, चिक्कलवाड ग्रामपंचायत माजी अध्यक्ष माणिक पाटील, श्रीनिवास पाटील, तात्यासाहेब बंकापुरे, उत्तम बंकापुरे, बापूसाहेब पाटील, संजय चव्हाण, दिलीप पाटील, राजू पाटील, श्री पाटील, अशोक सटाले सर, शंकर वड्डर, महालक्ष्मी PKPSचे उपाध्यक्ष सतीश वड्डर, संचालक सचिन संकपाळ, गोविंद पवार, तुकाराम कुंभार, सूरज कुंभार, बाबासाहेब पवार, अनिल मुरगुडे, संजीवनी संकपाळ, वैशाली बंकापुरे, सचिन अण्णासाहेब शेडगे यांच्यासह सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात सचिन पवार यांनी स्वागत करून आभार मानले, तर सुधीर बुधियाळे यांनी सूत्रसंचालन केले.
वर्षाचा आणि 80चा युवक काय असतो हे तुमच्या आमच्या समोर एक शाश्वत उदाहरण म्हणजे
PKPSच्या वास्तूच्या उद्घाटन निमित्त श्री श्री प्राणलिंगजी स्वामी या ठिकाणी त्यांचे आलेले आहेत, त्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. त्याच्या चरणांना वंदन करून आपले आमचे नेते प्रकाश अण्णा हुक्केरी ह्या ज्या वास्तू आमची जी PKPS नवीन मंजूर करून दिले आणि ह्या वास्तूसाठी जो फंड आम्हाला अवेलेबल करून दिला, मी त्या या आमचे नेते प्रकाश अण्णा हुक्केरी यांचं सुद्धा मी या ठिकाणी रामपूर नगरीमध्ये स्वागत करतो. तसेच त्याच्याबरोबर आपल्या खडकलाट ग्रामपंचायतीचे अध्यक्ष राकेश अण्णा यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. तसेच त्याचबरोबर आमचे पटणकुडे माजी चेअरमन विनोद अण्णा कागे, तसेच आमचे चेअरमन पटणकुडीचे चेअरमन, तसेच ग्रामपंचायत सदस्य चिकळवाळ माजी TP Babasaheb Patil, तसेच त्यांच्याबरोबर आलेले ग्रामपंचायत सदस्य चिकळवाळचे मान्यवर, आमच्या पांगीरचे सदस्य राजू पाटील, तसेच चिकळवाळचे आलेले ग्रामपंचायत सदस्य, खडकलाटचे ग्रामपंचायत सदस्य, आमच्या तसेच आपल्या गॅरंटी कमिटीचे अध्यक्ष रमेश पाटील यांचा सर्वांचं, तसंच आजूबाजूच्या परिसरातून आलेले व आमच्या गावचे सर्व ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करू.
ಇವತ್ತಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ಬಂದಂಥ ಗುರುಗಳಲ್ಲಿ ವಿನಯಪೂರ್ವಕ ನಮಸ್ಕಾರಗಳನ್ನು ನಾನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಇವತ್ತು ವಾಸ್ತವಿಕವಾಗಿ ಗಣೇಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಬರಬೇಕಾಗಿತ್ತು. 4 ಗಂಟೆಗೆ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಎಲ್ಲ MLAಗಳು ಮೀಟಿಂಗ್ ಕರೆದಿದ್ರಿಂದ ನಿನ್ನೆ ಕೋಲ್ಹಾಪುರದಿಂದ ಬೆಂಗಳೂರಿಗೆ ಹೋದ, ಅದು ಅವನ ಜಾಗದಾಗ ನನಗೆ ಬರೋ ಪಾಳಿ ಬಂದೈತಿ.
ನಮ್ಮ ನಶೀಬ್ ರೀ, ಬೇರೆ ಏನಿಲ್ಲ.
ಖಡಕ್ಲಾಡ್ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಪಟ್ಟಣಕುಡಿ ಮಾಜಿ ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತಿ ಸದಸ್ಯರೇ ಮತ್ತು ಬಂದಂಥ ಎಲ್ಲ ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದಿರೇ, ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರೇ, ನಾನು ಹೆಚ್ಚಿಗೆ ಮಾತಾಡಂಗಿಲ್ಲ. ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತೈತೆ, ನಾ ಈಗ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಆರಾಮಾಗಿದ್ದೇನೆ ಸ್ವಲ್ಪ. ಇಷ್ಟೇ ಏನು ಹೇಳೋದ, ಚಿಕ್ಕೋಡಿ ತಾಲೂಕದಾಗ ಬ್ಯಾನವ್ ಸೊಸೈಟಿ ಇವತ್ತು ನಾವು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಬ್ಯಾನವ್ ಸೊಸೈಟಿ ಏಕೂನ್ ಸೊಸೈಟಿ 152, ಅದ್ರಾಗ ಬ್ಯಾನವ್ ಸೊಸೈಟಿ ನಾವು ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಮತ್ತು ಬ್ಯಾನವ್ ಸೊಸೈಟಿಗಳಿಗೆ ಇಲ್ಲಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಸೊಸೈಟಿಗೆ 20 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಕಟ್ಟಕ್ಕೆ. ಇಲ್ಲಿ ತನಕ ಯಾರೂ ಪ್ರಾಥಮಿಕ ಕೃಷಿ ಪತ್ತಿನ ಸೊಸೈಟಿಗಳಿಗೆ ಬಗ್ಗೆ ಯಾರೂ ವಿಚಾರ ಮಾಡಿದ್ದಿಲ್ಲ. ಆದ್ರೆ ನಾ ಸ್ವತಃ RIDFದಾಗ ಸುಮಾರು 17 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ, किती? 17 कोटी ಬ್ಯಾನವ್ ಸೊಸೈಟಿಲ एकूण 17 ಕೋಟಿ पैसे दिलेले आहे. ಇಷ್ಟು ರೊಕ್ಕ ಯಾರೂ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಯಾಕೆ ಕೊಟ್ಟದ ಕಾರಣ ಏನಂತಂದ್ರೆ, ಸೊಸೈಟಿ ಬೆಳಿಬೇಕು, ಯೂರಿಯಾ ಇಡಬೇಕು, ಸಲ್ಫೇಟ್ ಇಡಾಕ ಜಾಗ ಬೇಕು. ಆ ಒಂದು ಉದ್ದೇಶ ಇಟ್ಕೊಂಡು ಸೊಸೈಟಿ ಮಾಡಿದೆವು ನಾವು. ಎಲ್ಲ ಬ್ಯಾನವ್ ಸೊಸೈಟಿ ಇದ್ರಾಗೇನ ಮುಚ್ಚಿ ಕಚ್ಚಿ ಏನಿಲ್ಲ. ಮನೆ ಇದ್ರಾಗೂ ಬಂದಿತ್ತು ಪೇಪರ್ದಾಗ, ಗಣೇಶದ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ದಿವಸ ಪೇಪರ್ದಾಗೂ ಬಂದಿತ್ತು. ಬ್ಯಾನವ್ ಸೊಸೈಟಿ एकूण 17 कोटी रुपये आम्ही दिलेले आहे. अजूनपर्यंत हे इतिहास निर्माण केलेलं आहे, आता केलेलं आहे त्यांनी. तर जास्त न बोलता गणेश आला नाही, गणेश आला नाही म्हणून मी त्याच्या जागामध्ये मी येऊन इथं बसलेला आहे. तर आता आराम झालेला आहे, एक 80-85% आराम झालेला आहे. अजून एक 10-15% अजून मागे जरा दुखतंय तिथं, त्यासाठी जास्त वेळ न बसता सगळं जणी तुम्ही आल्याबद्दल तुमचं हार्दिक स्वागत करून माझं दोन गोष्ट घेतो.
ಜಲವೇ ಸುಕ್ಷೇತ್ರ, ಜಲವೇ ಪಾವನ ತೀರ್ಥ, ಸುಲಭ ಶ್ರೀ ಗುರುವೇ ಕೃಪೆಯಾಗು. ಆರಾಧ್ಯ ಗುರುಗಳನ್ನು ಸ್ಮರಿಸಿಕೊಂಡು ಜ್ಞಾನಯೋಗಿ ಪರಮಪೂಜ್ಯ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಅಪ್ಪಾಜಿಯವರ ಅನಂತ ದೀರ್ಘ ಪ್ರಣಾಮಗಳು ಸಲ್ಲಿಸಿ, ಈ ಕ್ಷೇತ್ರದ ದೇವರಿಗೆ ಅನಂತ ಪ್ರಣಾಮಗಳು ಸಲ್ಲಿಸಿ, ಯಾವ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಬ್ಯಾಂಕ್ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿ ಉದ್ಘಾಟನೆಗೆ ಬಂದಂಥ ನಮ್ಮ ಪ್ರಕಾಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರಿಗೆ ನನ್ನ ಅನಂತ ಧನ್ಯವಾದಗಳು ಹೇಳಿ, ಇಲ್ಲಿ ಬಂದಂಥ ಎಲ್ಲ ಪಂಚಾಯತಿ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು, ಸದಸ್ಯರಲ್ಲಿ, ರಾಂಪುರದ ಎಲ್ಲ ಹಿರಿಯ ಕಿರಿಯರು ನನ್ನ ಅನಂತ ಪ್ರಣಾಮಗಳು ಸಲ್ಲಿಸಿ, ಇವತ್ತು ತಾವೆಲ್ಲ ಒಂದು ಕರ್ನಾಟಕದ ಹುಲಿ ಅನಿಸಿಕೊಂಡಂಥ ಪ್ರಕಾಶಣ್ಣ ಹುಕ್ಕೇರವರು ಈಗಾಗಲೇ ತಾವು ತಮ್ಮ ಮುಂದೆಲ್ಲ ಹೇಳಿದರು. 17 ಕೋಟಿ ನನ್ನ ಕೈದಿಂದ ರೊಕ್ಕ ಹಾಕಿ ಈ ಬ್ಯಾಂಕ್ಗಳನ್ನು ಬೆಳೆಸಿನ ಅಂತಾರು. ಮೊಟ್ಟ ಮೊದಲು ಯಾರು ಹೇಳಿದಾರಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಪ್ರಕಾಶ್ ಅಣ್ಣವರು. ಈ ಭಾಗದಾಗ ಎಲ್ಲಿ ಚರ್ಚೆ ಆಗ್ಬೇಕಾಗಿತ್ತಂದ್ರೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಾಗಲಿ ಜನರು ಇವ್ರ ಮುಂದೆ ಆಗಲಿಕ್ಕೆ ಹಿಂದಿನ ಮಗಲೆಲ್ಲ ಚರ್ಚೆ ಆಗ್ತದೆ. ಈ ಕೆಲಸ ಯಾರು ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ, ಪ್ರಕಾಶ್ ಹುಕ್ಕೇರವರು ಮಾಡ್ತಾರೆ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ನಾವು ನೋಡ್ಕೊತ ಬಂದೆವು. ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ನಿಮ್ಮ ಊರಷ್ಟೇ ಪ್ರಗತಿ ಆಗಿತ್ತಲ್ಲ, ಇಲ್ಲಿಂದ ಮಾಂಜರಿ ತನಕ ಪೂರ್ಣ ಯಾವ ರೋಡ್ ಅಥವಾ ಅನ್ರಿ, ಮಂದಿರಗಳನ್ರಿ, ಅವ್ರ ಕಡೆ ಹೋಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ನೀವು ಕೆಲಸ ತೊಗೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕು. ಹಂಗ ಬಂದ್ರೆ ನೀವು ಹಂಗ ಯಾಕೆ ಬಂದ್ರಿ ಅಂತ ಕೇಳಂತಾರೆ ಯಾರು ವ್ಯಕ್ತಿ ಇದ್ರಂದ್ರೆ ಅದು ಪ್ರಕಾಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವ್ರನ್ನ ನಮ್ಗೆ ಬಹಳಷ್ಟು ಅಭಿಮಾನ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ 1 ಕೋಟಿ 16 ಲಕ್ಷ 12 ಲಕ್ಷ ಏನಾರು ಮೊಟ್ಟ ಮೊದಲು ಹಾಕಿದಾರಂದ್ರೆ ಪ್ರಕಾಶ್ ಅಣ್ಣವರು ಹಾಕ್ಯಾರ. ಅದಕ್ಕೂ ಈ ರೀತಿ ಈ ಭಾಗದಾಗ ಬಹಳ ಒಂದು ಎಲ್ಲರಿಗೂ ಹೆಮ್ಮೆಯ ಅನಿಸ್ತಾರೆ ಅವರು. ಗಣೇಶ್ ಅಣ್ಣವರು ಅಷ್ಟ ಅದಾರ, ಇವರಂತೂ ಅವ್ರ ಬೆನ್ನೆಲುಬು ಇಷ್ಟ ಅಲ್ಲ. ನಾ ಹೊಳಿ ಬಂದಾಗ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ನಾವಿನ ಹೋಗಿ ತಿರುಗಾಡಿ ಆ ಯಾರ್ಯಾರಿಗೆ ಅನಾನುಕೂಲತೆ ಅವ್ರಿಗೆಲ್ಲ ಸಹಕಾರ ಮಾಡೋದು ನಾವು ಮಾಂಜರಿ ಒಳಗೆ ಹೋಗಿ ನೋಡಿದ್ದಾರ ದೇವ್ರು. ಅದಕ್ಕೆ ಹಿಂಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಬೇಕಾದವ್ರು ಯಾರು ಇದ್ರಂದ್ರೆ ಪ್ರಕಾಶ್ ಅಣ್ಣವ್ರ ಮ್ಯಾಗ ಭಾಳಷ್ಟು ಜನ ನೀವು ಶ್ರದ್ಧಾ ಇಟ್ಟಿದ್ದೀರಿ, ಅವರು ನಿಮ್ಮ ಮ್ಯಾಗ ಶ್ರದ್ಧಾ ಇಟ್ಟಾರ. ಇದೇ ಸಹಕಾರ ನಿರಂತರವಾಗಿರ್ಲಿ. ನಾ ಹಂಗೆ ಹೆಚ್ಚು ಮಾತಾಡೋದಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೂ ರಾಂಪುರದಾರ ಮಾಡಿ ಚರ್ಚೆ ಮಾಡ್ರು, ನಿಮ್ಗೆ ಏನ್ ಆಗ್ತದ ಹೇಳ್ರಿ, ಬರೀ ನಾ ಮಾಡ್ತಿದ್ರೆ ಹಂಗ ಬರ್ಬ್ಯಾಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರಂತ. ಇದೇನ್ ಬೇಕು ಹೇಳ್ರಿ, ಇದಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚು ಕೆಲಸ ಮಾಡಾರ ಇನ್ನೇನ್ ಬೇಕಾಯ್ತು ನಿಮ್ಗೆ? ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಅಂತೂ ಈಗ ಕುಡಿಯಾಕ ನೀರ್ ಇದ್ದಿದ್ದಿಲ್ಲ, ನೀರ್ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡ್ರು, ಹೊಲಕ್ಕೆ ನೀರ್ ಇದ್ದಿಲ್ಲ, ಹೊಲದ ನೀರ್ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡ್ರು, ಇನ್ನೂ ಏನ್ ಬೇಕನ್ನೋದು ಹೇಳುವಂತ ಅವರು ಚರ್ಚೆದಾಗ ಅದಾರು. ಅದಕ್ಕೆ ನಿಮ್ದು ಎಲ್ಲಾರ್ದು ಒಂದು ಭಾಗ್ಯ ಅಂತ ನನಗೆ ಅನ್ಸತಿ. ಆದಷ್ಟು ಮಾಡಿ ದೇವರು ಅವ್ರ ಆರೋಗ್ಯ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾಡುತ್ತೆ, ದೇವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಮಾಡ್ತಿ. ನಮಗೆ ಇಲ್ಲಿ ಕರ್ಸಿ ಎರಡು ಮಾತು ಮಾತಾಡಕ್ ಕೊಟ್ಟಂತ ತಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲಿ ಶರಣು ಶರಣ.